आज ब्रुनोला आत्ता मी बांधूनच ठेवलं आहे. सकाळी सकाळी आंघोळ घातली, म्हणलं हा पाऊस झालेला आहे, चिखलात जातो म्हणून बघायला बांधून ठेवलं आहे मी. ब्रुनो, ए बंडू, कसा रुसला, कसा रुसला, ए माझा राजा का रुसला रे माझ्या राजा, ए माझा राजा का रुसला रे. <laughs> म्हणतो सोड मम्मी सोड. पूजा केली, पूजा केला, देवबाप्पा केला, जय जय केला, आंघोळ केली. <laughs> आणि आपल्या ब्रुनोला ना मला बरं वाटतं, तुला बांधले ना मला छान वाटतं, मला जाम मज्जा येते. असंच पाहिजे, असंच पाहिजे. लय आगाऊपणा करतोय. ब्रुनोची लगबग. काय नाही, सोडणारच नाही मी. चिखल झालेला आहे भरपूर, काल पण पाऊस झालेला आहे. चिखलामुळे ह्याचे ना पूर्ण ह्याच्या ढेरीपर्यंत ह्याचे पाय जमिनीत होतात आणि असं अक्षरशः उड्या मारतो जोरात जोरात. सोडणार नाही तुला काही केलं तर. आज नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. लाडी गोडी, लाडी गोडी, लाडी गोडी, लाडी गोडी, मला बोलू देत नाही तुमच्याशी. लाडी गोडी, अशी लाडी गोडी करू नको माझ्या संगती. थांबा. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल, मजेत राहा. करत आहे ब्लॉगची सुरुवात, <laughs> करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. फार तब्येत डाऊन झाली, कामच नको आपल्याला, ते काम पण नको ना आपल्याला, ते खायला पण नको. नाही खाल्लेलं बरं, नाही काम केलेलं बरं. नेहमी नेहमी काम करणाऱ्याचं काही नाही आहे. किती वर्ष मी काम नाही केले, 24-25 वर्ष तुम्ही धरले तरी चालेल, तेवढे वर्ष लग्न झाले तेवढे वर्ष मी काम नाही केलं. अचानक कुठं वर्षच झालं आपल्याला इकडे येतो आहे आणि आपण असं 3-4 महिन्यातनं एकदमच काम. आता महाशिवरात्रीपासून काम नव्हती शेतातली, अचानक खाली खाली वाकून काल ते तुरटीचे काय बुडक्या का खोडक्या काय म्हणतात ते मी वेचल्या आणि खाली वाकूशी वाटत नाही एवढं जीवावर आलं. रात्री मला अक्षरशः मी रडतच होते आणि तृणावर अक्षरशः रडत होते. असं वाटायचं आता माझे ते मांड्या पिंढरं फुटतील असं, इतकं ठण ठण ठणकत होतं. फार त्रास झाला. आणि गोळी खाल्ली काल मी. तुम्हाला सांगू कुठली गोळी खाल्ली? आमच्या गावामध्ये रिलेटिव्ह आहे ते एक अंगणवाडीमध्ये का कुठं नर्स आहे, तिच्याकडनं ह्या मी आधीच गोळ्या आणून ठेवलेल्या. काल मी एक गोळी खाल्ली, त्यांनी पण एक गोळी खाल्ली, तरी पण मला काय त्याचा असरच झाला नाही या गोळीचा, कारण का तरी पण माझं फार दुखलं बाई. मला कळतच नाही मला कधी झोप लागली. म्हणजे मी अक्षरशः माझ्या दोन्ही डोळ्यातनं पाणी यायचं. मी म्हणायचे मला ना एक एक टाईम मी खाणार नाही, पण मी असली कामं करणार नाही. कामं करताना काहीच वाटत नाही आहे, एकदम असं थोडंसं थकल्यासारखं होतं, तहान लागतं, माणूस पाणी पितं, पुन्हा काम करतं.
माणूस लावलं तरी काय हो, त्या माणसाच्या बरोबर आपल्याला काम होईल का? माणसं लावलं टिंगलटावळी करतात बरं का. काय आता आपल्यासारखे सगळे इमानदारी नाही आहेत ना. तो मजूर येणार 11ला, घरनं निघणार 11:30 12ला शेतात येणार. ते एक त्यांचे, मग त्यांच्याबरोबर आपल्याला उन्हात तळावं लागतं. मग आपण सकाळ सकाळी आपल्याला वाटतं झटका आणून दिवसभर आराम करावा, असा आपल्या त्यामागचा उद्देश असतो कामाचा. तर मित्रांनो, आज माझी तब्येत फार डाऊन आहे. फार उशिरा उठले, म्हणलं मला काहीच नाही करायचं आहे. मी कधीच अशी घाळ होत नाही आहे आणि मला पडून राहायला पण आवडत नाही. एवढ्या वर्ष झाली माझ्या लग्नाला, पण मला कधी आठवत नाही मी पडून राहिले असं माझं दुखलं आणि मी आजारी आहे की मला आयता चहा आणला आहे की जेवण नाश्ता, माझा तो दिवसच माझ्या आयुष्यात आला नाही आहे. एवढं खरंच माझ्या अक्षरशः माझ्या एनर्जीच नाही आहे. ॲक्च्युली मला काहीच करावंशी वाटत नाही आहे. उठले आणि अंथरुणावर अशीच बसले मी कमीत कमी तास दीड तास. पुन्हा तिथून बाहेर उठले, बाहेर पण अशीच तासभर तर बसले असं. फक्त घरं झाडली आणि समोरचं अंगण झाडणं तर झाडावं लागणंच. आणि आत्ता 9:30 वाजले, फक्त चहा झालेला आहे आणि देवपूजा झालेली आहे, बाकी काही झालेलं नाही आहे. काय माहिती मला आज कसंच होतं आहे. दवाखान्यात जायला पण नको वाटतं. दवाखान्यात जावा तर पंचायत, कशाची पंचायत, पाऊस झाला आहे. मला भीती वाटते हे रस्ते घसरगुंडीचे रस्ते, थोडा वेळ तिथपर्यंत गाडी ढकलत कशी न्यायची आणि तिथून मग हायवेला लागल्यावर, हायवे अगदी थोडा अर्धा किलोमीटरवरच आहे, तरी पण मला भीतीच वाटते बाई पावसाचं इकडे जायला. इकडे मी स्वतः पण गाडी चालवायला मला भीती वाटते. काल हरिपाठला गेले तिथं पाऊस आला थोड्या वेळाने. आणि आपल्याला समर्थांची शिकवण आहे त्या पद्धतीने आपलं निवेदन असतं. आपण असं कधीच म्हणत नाही की पावसा येऊ नको, हे समर्था पाऊस येऊ देऊ नको, असं कधीच निवेदन नसतं. कारण का सगळ्यांची निवेदनाची तर पूर्तता कशी होणार आहे सांगा. कोणाकोणाला अत्यंत गरज असते, कोणाला मग आपण निसर्गामध्ये नॅचरल जे आहे त्याच्यामध्ये आपण ढवळाढवळ करायची नाही. पण माझं निवेदन असं होतं की जरी पाऊस आला तर मला व्यवस्थित घरी ने, एवढं निवेदन होतं, तेवढी पूर्तता पार पडली निवेदनाची. त्यामुळे समर्थांचे धन्यवाद, आभारी आहे. अशा प्रकारे कालचा माझा गोंधळ झाला. खिडक्या उघडल्यात पण सगळं ते सकाळ सकाळी उघडते मी. हे शेडमधलं सगळं लाकडं अशी लावलेली आहेत, कोंबड्या वगैरे बसतात ना म्हणून आम्ही ते लावून ठेवलेले आहेत सावलीचे. अक्षरशः काहीच करूशी वाटत नाही, एकदम तब्येत डाऊन झालेली आहे. चालूशी सुद्धा वाटत नाही, बसायला होत नाही. कपडे मशीनला लावलेत, एक राऊंड झाले होता, दुसरा राऊंड चालू आहे, ते पण काढायचे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. एकदम हात बीत असं एकदम दुखतात. अरे बापरे, हातपेक्षा पाय जास्त दुखतात.
वेळेलाच उठले मी, असं लेट वगैरे नाही झालेले, पण कामाला काही उठून लागलेच नाही, अजिबात लागले नाही. इथे बस तिथे बस तिथे बस असं करता करता आत्ताशी झाडून वगैरे सगळं झाले, आंघोळ्या चहापाणी झाले. आता मॅगी करते नाश्त्याला. आपल्याला ते चालले तरी लिंबोणीची रोपं आणायला चालले, आपल्याला लिंबोणी लावायची. काही आणले 60-70 लिंबोणी लावली. अजून किती आणायचे तो?
54.
100 आणायचे आहेत ना?
54, 100 कुठं बसते आता?
54 आणायचे,
9च लाईनी बसते तर.
54 आणायचे, 54 55 लिंबोणी आणायची आहे. आता लिंबोणी आणायला चालले, पाऊस झालेला आहे. पेरणी झाली की मध्येच द्यायची लावून झाडं, वेळ भेटेल तसं. माझ्याच हाताने लावायची बरं का लिंबोणी, फळ एकदम आपल्या हात लकी. ह्या घराला कोणाचा दरिद्र्याचा हात घेतला तो शिबा चला चला, मला माहिती आहे, चांगलं आठवते कोणाला घेतलं, बोलवलं, पाया खोदल्या त्यांच्या हाताने, पनुती लागली काय घराचं काम पूर्ण होई नाही. मन कुडकिडी असतात ना, कुडकुडी मनाची माणसं असतात. आपलं आपणच करायचं. आपण जातो ना ह्याला त्याला रिस्पेक्ट द्यायला जातो ना, ते सगळं उलटं होतं. कोणाला रिस्पेक्ट द्यायची नाही काय नाही, आपले आपली कामं आपण करायची, आपले घरातली माणसं. डोक्याला ताण होतो नुसता. फार मला तर फार त्रास झाला. काल सुखरूप आपल्याला घरी आणलं, फार महत्त्वाचं. घरी आपण सुखरूप आलो. अशा प्रकारे आजचा दिवस. आज काय माहिती कसं होईल. आज मला दुसरीकडे गवतासाठी जायचं होतं, गवत आणण्यासाठी. घरचं आवरलं की मी जाणार होते. बघू आता काय होतं. थोडंसं जरा हवा लागून जरा पाणी पण हे होतं ना, पाणी पाणी आहे शेतामध्ये, बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. म्हणजे एक दिवस गॅप घेतला पावसाने तरीसुद्धा वापसा झाला नाही. आमच्या रानात तर झालाच नाही आहे. परत आज पाऊस झाला, अजून 2 दिवस वापस झाला. आता पेरायला काय माहिती किती वापशावर पेरणी असते ना, नाही तर हे कडक रानं येतात असं म्हणतात. मॅगी चालू आहे, नाश्त्याला मॅगी करते, काहीतरी दुपारचं करते थोडंफार खायला. ब्रुनो भाकरीशिवाय खात नाही ना, मला फार कंटाळा येतो. मग त्याला एक भाकर टाकेपेक्षा असं वाटतं त्याच्याबरोबर आपल्यालाही करून घ्यावं. आणि भात टाकला की तो असं नाटकं करतो, भात केला की. तुम्हाला सांगते, सकाळी त्याला तीन चार टोस दिले. आधी अर्धी वाटी चांगलं दूध प्यायला, कधी दूध पित नाही असं, कधी मला वाटतं बऱ्याच दिवसांनी दूध दिले त्याला मी, चांगलं 2-4 महिन्यांनी असं म्हटलं तरी चालेल. मागे एकदा चुकून पिलेला. तुम्हाला सांगते असं तो त्याला टोस दिले होते, दूध पण प्यायला. बघू आता भात जर केला तर मला असंच वाटतं काहीतरी करावा. आपली मॅगी तयार आहे, पण हा मन्या बघा कसा मध्ये मध्ये करतो. मन्या तुला पण भूक लागली का? मन्याला पण भूक लागली. काय नाही, मन्याला दूध दिलं, मुरमुरे दिले. आपला ब्रुनो शेट पण बसलेला आहे असा.
पूजा झालेली आहे आपली. देवीचं महात्म्य श्री ज्ञानेश्वरी. इथे सगळं बियाणे वगैरे ठेवलेलं असतं. आता ते आपल्या हवेने बघा डिश खाली पडली, ती अजून फिटिंग नाही केलेली. आज काय माझं खरं नाही, आज स्वस्त एकदम. ताप वगैरे काय नाही आहे, गरम वाफ वगैरे निघत नाही आहे, ताप नाही आहे, पण फार आज अस्वस्थ दिवस कसा जाईल काय नाही, तसा दिवस काढायचाच आपण. बाहेर छान कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. थंड झाली की नाही मॅगी? <coughs> मित्रांनो या मॅगी खायला. आणि दुपारी बघू काहीतरी करेन नॉर्मल खिचडी वगैरे असं, किंवा करावंच लागेल काहीतरी आपल्याला, आपण केलं तरच आपण खाणार आहोत. मॅगी आवडते मला, फार आवडते. मुलं लहान होते ना, मुलांना मॅगी तेव्हा आवडत नव्हते. किती 2 वर्षाची 3 वर्षाची असं मॅगी करायचे, स्पेशल स्पेशल त्यांना डिश द्यायचे. खातो का रे बाबू? मम्मी मला नको, मीच खाऊन टाकायची. दीदी खाते का ग? मला पण नको, मीच खाऊन टाकायची. खीर वगैरे मुलांना आवडतं. मॅगी छान झाली. मी शेवया करून आणल्या मशीनवरनं. तुम्ही तर पाहिले, जो माझे न चुकता व्हिडिओ पाहतो त्यांना सर्व माहिती आहे. मशीनमधून शेवया केल्या थोडं जाडसर, म्हटलं आपल्याला मॅगी करायसाठी, कारण का गोड शेवया मग त्या विकतच्या खातात मुलं, ह्या नाहीत खात. कशा झाल्या शेवया? मॅगी कशी झाली? एकच नंबर.
भारी झाली.
आपले ब्रुनो शेठ नाविलाज, फारच मला माझा तो राग राग करत असणार आहे. करून द्या हो, राग राग करून आता काय करू. धो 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 पाऊस येतो, कडकडीत ऊन पडतो. बघा किती ऊन पडलेलं आहे. पेरण्या चालू, वापशावर आता वापसच नाही. आपल्या इकडे मका करायची, मका पूर्ण मका, आणि मग इकडे इकडे पूर्ण तुरी करायच्या वरपर्यंत. काल गेलेले तिकडे उडीद, इकडे मूग पण करायचं मध्ये मध्ये. मूग पण लागतात ना, घर खर्चाला डाळ लागते ना. 4-5 पायल्या मुगाची डाळ, आमच्याकडे 8 किलोची पायली आहे. तर तुम्हाला सांगते 6-7 पायल्या तुरीची डाळ करून ठेवली मी. आधी घरचं बघायचं मग विकायचं, एवढं काढून ठेवायचं.
दोनच उडीद कमी, कोणालाच अख्ख्या इकडं उडीद नव्हते, फार लोकांचे उडीद जळाले, पाऊसच नव्हतं. जेम तेम 2-2.5 पायल्या उडीद झालेल्या, तेवढ्याची डाळ करून पापड केले. परमेश्वराने खायचं कमी नाही पडून दिलं. असं त्याची कृपा सर्वांवरच आहे, तुमच्यावरही आहे. अशीच टिकून राहावं. म्हण्या तुझ्यासारखं नाहीये बाळा, नको खाऊ तू. हा बघा आपला मनुष्य. सकाळी आपण झोपेतनं उठून जर आपण किचनमध्ये गेलो ना सकाळी, बसते बाई. सकाळी आपण झोपेतनं उठून किचनमध्ये गेलो ना, म्हणे एवढ्या लाडाला येतो, एवढ्या लाडाला येतो, फार लाडाला येतो म्हण्या. आणि आपण दूध खायला दिलं, दूध त्याला प्यायला दिलं ना, दूध पिणार नाही. मुरमुरे खायला दिलं ना, उठल्या उठल्या आले की बरोबर तो आला ना आपल्याकडे, मुरमुरे खायला दिलं ना खाणार नाही, दूध प्यायला दिलं ना पिणार नाही. तो आपल्याकडे येईल, शेपूट हलवण. आपण असं किचन समोर असं उभा असलो ना की लगेच तो इथं येईल. आणि ते नाही का पुष्पा झुके का नाही साला, <laughs> आपलं मनाला की असं घासून जातो, असं घासून जाईल इकडे, असं घासून जाईल इकडे, असं घासून जाईल इकडे तोंडाला. त्यांना मला असं वाटतं त्यांची एक भाषा असेल, सकाळ झाली की अरे वा, जे आपल्याला खायला पियला देते ते सुखरूप आहेत, आपल्या डोळ्यासमोर आहेत, हा त्यांचा आनंद असेल हो, असं <clears throat> मला असं वाटतं. सकाळी सकाळी मला फार गंमत वाटते, फार प्रेम वाटतं मला यांच्याविषयी. नाश्ता करून झाला मित्रांनो, नाश्ता करून झाला. आपला मण्या कॅमेऱ्याच्या मागे बसलेला आहे, ब्रुनो खाली बसलेला आहे. ब्रुनोला असं वाटतं मला सोडावा, मी काय त्याला सोडणार नाही, माझ्यात हिंमतच नाही आहे त्याला सारखं सारखं धुवा, सारखं त्याचे हातपाय धुवावं लागतात, चारी पाय धुवावं लागतात आणि भेटत नाही आहे. आणि मेन काय माहिती आहे का, जर असं आपण इकडे तिकडे गेलो ना पटकन घरात येणार, शाही लगेच, शाही महाराज ब्रुनो शेठ बेडवरच खाली रुततं त्याला देवाच्या घरामध्ये इकडं तरी. आता तो देव पळवत नाही, आधी तो सगळे देव पळवायचा. आपण नारळ फोडून देवापुढे ठेवला, ब्रुनोने पाहिला की पळवलाच काय तर ना, असा ब्रुनो पहिले करायचा. आता बांधले तो एकदम कुई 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 करतो. आता ते चाललेत लिंबोण्या आणायला. आता कपडे झाले आपले, कपडे वाळत घालायचे, भांडे घासायचे, काहीतरी दुपारी करायचं, खिचडी बिचडी करते असं मला वाटतं. ब्रुनोला आहे एक भाकर, गरम गरम भाजी करते आणि त्याच्यामध्ये चुरते, म्हणजे त्याला असं वाटतं की हां हे पण गरमच आहे, <laughs> मिक्स करून गरम केल्यावर खाईल तो.
कधीतरी एखाद दिवशी मी ना मित्रांनो बरेच म्हणजे असं माझं कुठे कधीतरी जाण्यात येतं ना, जेवणासाठी म्हणा कशासाठी, त्यांच्या घरी डॉग असतात आणि त्यांचे नातवंड असतात. नातवंड असो किंवा मुलं असो, जे छोटे असतात त्यांना काय कळत नाही आहे, असं उचलून उचलून आपटतात, असं त्यांना घेतात वचकन असं घेतात आणि काय झालं तर उचलून आपटतात, असं फेकून देतात बॉल फेकल्यासारखं. मांजर पण असतं ना, मांजराला कशी सवय असते, कुठलंही मांजर असो आपल्या अंथरुणात आलं ना ते गुरगुर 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 करतं, मग आपली झोप मोड होते. त्याचा पण काही तुम्ही सोल्युशन काढू शकता, काही होऊ शकतं त्याचं. <clears throat> तसं करत नाही, असे लात मारतात, फेकतात, पाटकन लात मारलं की ते इकडं फेकलं जातं ते. आणि कुत्र्यांना पण तसंच करतात. छोटे छोटे डॉगचे पिल्लं आहेत त्यांना आणायचं, हाऊस म्हणून आणायचे <clears throat> मुलांनी, गळ्याला बांधायचे, त्याच्या बांधून ठेवायचं. एवढा छोटा असलं तरी त्याला दिवसभर बांधून ठेवायचं बाहेर. फ्लॅट असेल तर ठीक आहे आतमध्ये, पण बाहेर असं त्याला बांधून ठेवायचं. त्याचं ऊन आहे का काय आहे का, अक्षरशः फेकून 2 टायमाचा तुकडा द्यायचा त्याला. <clears throat> माऊली, ह्या सगळ्या गोष्टीचा फार हिशोब द्यावा लागेल. एक तर आपल्याला अलाउडच नाही आहे, ससंविधानी अधिकार आहे ना आपल्यासाठी, तसं प्राण्यांनाही आहे. प्राण्यांचा सुद्धा असे हाल होता कामा नये जर आपल्या घरात आवडत नाही आहे. मेन जर तुम्हाला डॉगी आणि मांजर आणायची असेल तर मेन कर्त्या बाईला घरामध्ये विचारायचं, जी अन्नदाता अन्न करत असते, दोन्ही टायमाचा अन्न शिजून सगळ्यांचा पोट्या पाण्याचा हिशोब जी ठेवते त्या व्यक्तीला विचारायचं, मी आणू का, तू घेशील का याची काळजी. गेले साहेब आमचे, <clears throat> इथेच बसणार आहे ते. प्राणी पण आपल्यावर जीव ओवाळून टाकतात, असंच नाही आहे. त्या व्यक्तीला घरच्या विचारायचं, मगच तुम्ही डॉगी आणा, मगच तुम्ही मांजर आणा, नाही तर तुम्ही त्याचे हालच करू नका, आणू नका तुम्ही त्याला. तर इतके इमानदार असतात ना. आणि काही स्ट्रिक्ट डॉग तर बाहेर काही खात असेल, माझा ब्रुनो अक्षरशः काही खात नाही आहे बाहेर, काहीच खात नाही. आता इथं आजूबाजूला शेती आहे, खुरपणी चालू असतात तेव्हा महिला येतात खुरपायला. मग बायचान्स कधी मीही जाते दुपारच्या जेवणाच्या टायमाला, असं वाटतं एक दिवस जावा, तर ते बऱ्याच वेळा त्यांनी अशी चपाती टाकली, साक्षी ते स्वतःसुद्धा सांगतात, अशी चपाती टाकली तर माझ्या ब्रुनोने तोंड पण नाही लावलं त्याला. तो भांड्यातच खातो, त्याच्याच भांड्यात खाणार, आम्ही दिलं तरच खाणार. मग एवढं सगळं त्याचं हे असतो, त्याचा नियम आहे. आपण काय त्याचा नियमाला थोडंसं आपण पण त्याला सपोर्ट करायचा. आपण आपल्याला किती वेळ खायला लागतं, आपण आपल्या बरं आपण दोनच टाईम खातो, ठीक आहे, आपण आता दोनच टाईम खातो, जरा वयाच्या मानाने माणूस 2 टाईम खातं, तिसऱ्या टाईम खात नाही, पण पोटभर खाल्लं तरच माणूस 2 टाईम खातं, नाहीतर असं 2-2 3-3 कुत्रे माळा शौकला पाळतात, अशी शेतकरी काय का अशी चपाती तोडतात आणि असे फेकतात अर्धी अर्धी. आपलं जेवण होईपर्यंत कुत्रं समोर बसतं, घासाला बघतं, आपल्या खाली बघतं, असं आपण खायला लागलं की वर बघतं खाली बघतं. आणि मी काय मनाचं सांगत नाही आहे माऊली, मला पण वरच्याची भीती आहे आणि जे सत्य आहे ते सांगायला काही हे वाटत नाही. मी असे पाहिलं आहे, मी ऑब्झर्व केलेत काही गोष्टी अशा. <clears throat> मला ते एक कुटुंब फार छान वाटलं. त्यांच्या घरी मी जेव्हा जायचे ना त्यांच्याकडे, त्यांची मिसेस नसायची, आजारी आहे त्यांची मिसेस, शेतकरी, त्यांना कुठून डबा येतो. 4-4 5-5 चपात्या त्या कुत्र्या, स्ट्रीट डॉग, भले ते नाही धुऊ दे, 4-4 5-5 चपात्या त्या कुत्र्याला टाकायच्या. मला माझं मन भरून आलं, म्हटलं वा, असा असावा माणूस आणि असा शेतकरी. सो प्राण्यांची काळजी घ्या, आपण पाळतोय ना तर आपण काळजी घेतली पाहिजे. आणि शास्त्र सांगतं तुम्ही अभ्यास करा, असं मी पण ऐकले. श्वान हा शेवटचा जन्म आहे. आणि मी तुम्हाला काय बोलते, काय चुकलं असेल तर क्षमा करा. चांगल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील त्या घ्या आणि ज्या गोष्टी नसत्याला नाही आवडल्या त्या विसरून जा. आणि माझं चुकून जर तुमचं मन दुखावलं असेल तर मी मनपूर्वक तुमची माफी मागते. आणि आता मी तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.